Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधनची माहिती बघणार आहोत की राखी बांधायचा कुठला शुभ मुहूर्त आहे, भद्रा काळ कधी आहे व औक्षण कसे करावे, कुठला मंत्र म्हणावा. तर आपण आज ह्याची माहिती जाणून घेणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला देशभरात रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाला भद्रकाळाची सर्वांना चिंता असते, कारण असे म्हटले जाते की भद्रकाळात भावाला राखी बांधली जात नाही व त्यामागे काय कारण आहे, तसेच भद्रा कोण आहे याची माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये पोस्ट केली. जर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तो जाऊन तुम्ही तो चेक करा. ती माहितीही खूप चांगली आहे, जाणून घेण्यासारखी आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एक मंत्र बघणार आहोत की असा कुठला मंत्र म्हणावा की जो म्हटल्यानंतर आपल्या भावाला प्रत्येक कार्यात नक्की यश येईल. त्यासाठी मी सर्वांना विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर ह्या वर्षी रक्षाबंधन हे 19 ऑगस्टला आहे. तर शुभ मुहूर्त कोणता आहे राखी बांधण्याचा? तर पौर्णिमा निधी यावर्षी 19 ऑगस्ट रोजी पहाटे 3:04 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 ऑगस्ट रोजी रात्री 11:55 समाप्त होत आहे. त्यामुळे तिथीनुसार आपण 19 ऑगस्टला रक्षाबंधन साजरी करणार आहोत. तर ह्या दिवशी भद्राकाळ कधी सुरू होतो त्याची माहिती जाणून घेऊया. तर भद्राकाळ हा दोन याच्यात डिव्हाइड झालेला असतो, शेवट आणि भद्राचं मुख. तर भद्राचा शेवट हा सकाळी 9:51पासून सकाळी 10:53 पर्यंत तिचं शेवट असेल व भद्रामुख सकाळी 10:53 सुरू होतं तर दुपारी 12:37 भद्राचा मुख असणार आहे. तर राखी बांधायचा शुभ मुहूर्त, सर्वोत्तम मुहूर्त कुठला आहे? तर भद्रा समाप्ती ह्या दिवशी दुपारी 1:30 वाजता होईल. त्यानंतर राखी बांधणे शुभ ठरेल. भद्रा कालावधीमध्ये राखी बांधू नये, ते अशुभ मानलं जातं. तर मग कुठल्या वेळेस बांधायची? तर तुम्ही दुपारी 1:46 ते रात्री 9:08 कधीही राखी बांधू शकता. तर मग आता जाणून घेऊया की राखी कशी बांधायची, पूर्ण पूजा कशी करायची ते जाणून घेऊया. तर सकाळी स्नानादी कार्य उरकून शुचिर्भूत व्हावे. घरातील देवतांना, स्वामींना, कुलदेवतांचे नामस्मरण करून आशीर्वाद घ्यावे. नंतर एक ताट किंवा ताम्हणात राखी, अक्षदा, कुंकू घ्यावे. अक्षदा पाण्यात थोड्या ओल्या करून घ्यावा. निरंजनी तयार करा. भावाला राखी बांधण्यापूर्वी तुम्ही बाळकृष्ण स्वामींना राखी बांधून घ्या व मग नंतर भावाला राखी बांधा. तर भावाला राखी बांधताना भावाचे हे तोंड नेहमी पूर्व दिशेला असावे, त्याने भावाला आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच राखी बांधताना भावाने नेहमी डोक्यावर टोपी, फेटा जे पण तुम्ही घालता ते घालून घ्या किंवा तुमच्याकडे ते नसेल तर साधा रुमालही तुम्ही बांधू शकता, पण भावाने हे डोक्यावर टोपी किंवा रुमाल नक्की बांधावा. नंतर औक्षण करताना भावाला गंध लावा. गंध लावल्यानंतर त्यावर थोडी अक्षदा लावा व आशीर्वाद म्हणून डोक्यावरही अक्षदा थोड्याशा टाका. नंतर उजव्या हाताला भावाला राखी बांधा. तर औक्षण करताना कुठला मंत्र म्हणायचा आहे ते मी सांगते. सिंदूर सौभाग्यवर्धनम पवित्र पापनाशनम आपद हरते नित्य लक्ष्मी तिष्ठती सर्वदा. हा मंत्र जेव्हा आपण भावाला औक्षण करतो, कुंकवाचा टिळा लावतो तेव्हा म्हणायचा आहे. मग राखी बांधताना कुठला मंत्र म्हणायचा तर ते जाणून घेऊ. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेने त्वाम प्रतिबंधनामी रक्षे माचल माचलः. हा मंत्र राखी बांधताना उजव्या हातावर जेव्हा राखी बांधता त्यावेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर भावाला व बहिणीला एकमेकांना मिठाई खाऊ घाला. जर भाऊ बहिणीपेक्षा मोठा असेल तर बहिणीने त्याचे आशीर्वाद घ्यावे व जर भाऊ मोठा असेल तर बहिणीने त्याचे आशीर्वाद घ्यावे. तर अशी आहे सोप्या व साध्या पद्धतीने आपल्याला रक्षाबंधन साजरी करायची व हे दोन मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तर तुम्ही हे दोन मंत्र नक्की म्हणा, ज्याने आपल्या भावाला नेहमी आशीर्वाद तसेच कुठलंही काम करेल त्यात यश नक्की मिळेल. अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही छोटीशी माहिती महाराजांचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.